माध्यमातून ना नफा ना तोटा या धर्तीवर विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त दर्जेदार स्पर्धा परीक्षा किंवा जे काही असं परीक्षेच्या अनुषंगानं म्हणजे M S C E T असेल, पोलीस भरती असेल, M P S C U P S C असेल, अशा दृष्टिकोनातून सुद्धा एक आम्ही पुढच्या वर्षभरामध्ये एक चांगलं पाऊल उचलण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यासाठी तुमची सगळ्यांचीच आम्हाला गरज लागणार आहे आणि देवीच्या आशीर्वादानं हे आताची जी काही शारदीय महोत्सव आहे सक्सेसफुल व्हावं हे आम्ही देवीचरणी प्रार्थना करतो. आणि ह्या सगळ्या ह्याच्यासाठी तुमची शंभर टक्के आम्हाला गरज लागणार आहे. पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, आरोग्य विभाग आहे, एम एस सी बी आहे, नगरपालिका आहे आणि विशेषतः पत्रकार बंधू आहेत आणि विशेष म्हणजे अंबड नगरीतील सर्व नागरिक आहेत. या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही व्यवस्था करण्याचा मॅ मॅक्झिमम आहे त्या संस्था संसाधनामध्ये जास्तीत जास्त सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ज्या काही जेवढ्या काही सुविधा असतील त्या आम्ही देण्याचा प्रयत्न करू. जरी समजा त्यातून त्याच्यातून काही काही कमी कमतरता राहिली तर आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही ते स्वीकारू आणि आपण पुढच्या यात्रा संपेपर्यंत आणि पौर्णिमेपर्यंत आपण आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. हे माझं आता हे संपवतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारू शकतो.
ते पथमार्गावरती लाईट लावलेले आहेत.
लाईट नाही लावलेलं, आता लावायचे तर सुधारणा.
हा, तेवढं
आता हे अगोदर माझ्या डोक्यात होतं की अगोदर पथ मार्ग करून घ्यायचं, पैसे कमी होते. जे काही टेंडर एकदम ना नफा होता तुटवड्यावर त्या माणसाने केलेला आहे, त्याच्या मागं लागून भूतासारखं मागं लागून ते तयार करून दिलं आहे. बऱ्याच वेळा ते सोडून देण्याच्याच मार्गावर होता, परंतु आम्ही उभा टाकून केलेला आहे. भविष्यात आता त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला जे करता येईल ते प्रयत्न चालू आहेत, पण लाईट सध्या तर नाही आहे.
मग त्याचा टायमिंग ठेवा ना सर, अंधार पडल्यानंतर तिकडून बंदच करून टाकायचं.
आपण गेट करणार आहोत. हां,
हा, कारण की काय होईल, तिकडून जर आले तर पुन्हा चोरीचं प्रमाण वाढतं.
आपल्याला ज्या ज्या ठिकाणी ज्या धोका आहेत अगोदर आपण अशी काही झाडं लावणार आहोत त्याच्या बाजूला, जसे काही उदाहरणार्थ बांबू आहे, कॉर्निफसची झाडं आहेत, ते असे दाट आहेत की त्याच्यातून इकडे माणसंच येऊ नयेत आणि इकडे येण्यासाठी आपण त्याला क्लोज करतो. आणि एकदा जर मनुष्य म्हणजे वर्दळ वाढली त्या ठिकाणी आपण सी सी टी व्ही पण लावू, भविष्यात लाईटिंगची तर व्यवस्था करूच करू, पण प्रत्येक ठिकाणी सर्वांना फिरता यावं यासाठी आपण सी सी टी व्हीची व्यवस्था सुद्धा करणार आहोत आणि भविष्यात जमलं तर त्याला कंपाऊंड करून घेणार आहोत.
सर, उपजिल्हा रुग्णालय रस्ता फुल बिकट अवस्थेत आहे आणि इमर्जन्सी एखाद्या गरज जर पडली, कारण की तिथे खड्डे आणि आता पावसाळ्यात इतकं पाणी साचतंय, तर नगर परिषदला मागणी करून जर मुरुम वगैरे टाकत राहावं असं.
ठीक आहे, नगरपालिकेला सांगतो तेवढे नाही, सध्या तात्पुरत्या स्वरूपात एक मुरुम टाका.
ते रस्ता प्रस्तावित सुरू होईल का?
मोठाले गड्डे सर तिथं.
मोठे मोठे गड्डे जे आहेत ना जिथून इमर्जन्सी, त्यांचा बरोबर प्रश्न आहे, इमर्जन्सी ला अडथळा येऊ नये त्या मुरुम टाकून देतात.
हा, तलाव साफ आहे.
मुरुम टाकण्यासाठी आम्ही सूचना करतो. अजून काही प्रश्न कोणाला? पी आय साहेब आपल्याला काय बोलायचं?
नाही.
तुमच्या काही सूचना असतील तर हा ग्रुप करून टाका आणि ह्यांना सगळ्या पत्रकार म्हणून आपले जे काही व्यवस्थापक लोक आहेत त्यांना त्यामध्ये करा. सर्वांचे धन्यवाद. जर प्रश्न संपले असेल तर आजच्या आढावा बैठक किंवा नियोजन बैठक संपली असेल जाहीर करतो आणि हा.